आज आपण नाश्त्याचा एक प्रकार नाही तर 6 प्रकार बनवतोय, जे बनवायला अगदी सोपे, त्याचबरोबर पौष्टिक असल्यामुळे प्रत्येकजण बनवतील. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर नाश्त्याचा पहिला प्रकार करण्यासाठी आधी तर मिक्सरच्या भांड्यात अर्धा वाटी पोहे बारीक केले. सध्यासाठी हे बारीक केलेले पोहे बाजूला ठेवायचे. आता एका भांड्यात एक वाटी भात घेतला, नंतर त्यात पाव वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो. इथं तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर 2 मिरचीचे तुकडे घातले. तुम्हाला हिरवी मिरचीचं प्रमाण कसं कमी किंवा जास्त ठेवायचं आहे त्या अंदाजाने घालू शकता. पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर 2 चमचे कच्ची उडदाची डाळ, 1 चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठही घातलं. त्यानंतर 1 चमचा जिरे, पाव चमचा हळद, चिरलेला कढीपत्ता. आता ह्यामध्ये आधी जी पोह्याची पावडर बनवून घेतली होती ती घातली आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण भिजवताना अजिबात पाण्याची गरज पडत नाही, कारण की ह्यामध्ये आपण भात वापरलाय, भातामध्ये बरंचसं पाणी असतं, त्यामध्येच हे पीठ आपलं भिजल्या जातं. चला तर मस्त असं पीठ भिजवून झालंय. तर अशा पद्धतीने छोटासा गोळा काढायचा, हातावरती एकसारखा करून घेतल्यावर नगेट्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये बनवायचे नगेट्स असतील त्या शेपमध्ये बनवू शकता. अशा पद्धतीने पहिला नगेट्स बनवून झालाय, बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने बनवायचे. चला तर इथे आपले काही नगेट्स बनवून झालेत, लगेचच शालो फ्राय करायचेत. तर त्यासाठी इथं मी पॅनवर 2 पळी तेल गरम करायला ठेवलं. तेल चांगलं गरम झाल्यावर अशा पद्धतीने एक एक करून सगळे नगेट्स पॅनवरती सोडायचे आणि खालच्या साईडने चांगले असे भाजून घ्यायचे. खालच्या साईडने 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले असे शालो फ्राय करून घेतलेत. आता आपण वरच्या साईडने सुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी चांगले असे शालो फ्राय करून घ्यायचेत. चला तर मस्त असे शालो फ्राय झाल्यावर काढून घेतले की कुरकुरीत खमंग असे पोहे आणि भाताचे नगेट्स तयार झालेत, जे तुम्हाला नक्कीच आवडतील, त्यामुळे एकदा तरी नक्कीच बनवा. आता आपण नाश्त्याचा दुसरा प्रकार बनवतोय. तर त्यासाठी एका भांड्यात एक मोठी वाटीभर ज्वारीचं पीठ काढलं, नंतर त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं कमी किंवा जास्त ठेवायचं आहे त्या अंदाजाने घालू शकता. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश केला तोही घातला, पाव चमचा हिंग, पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आणि पाव वाटी बारीक चिरलेला कांदा. आता इथं मी अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीरही घातली, चिरलेला कढीपत्ता घालायचा. इथं मी आता काय केलं, एक वाटी शिजवलेलं वरण घातलं आणि चांगलं असं आधी पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं. आता ह्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आणि भाकरीला जसं आपण पीठ भिजवतो त्याच पद्धतीने पीठ भिजवलं. आता आपलं इथं पीठ भिजवून झालंय. भाकरी एवढाच गोळा काढायचा आणि हातावरती थोडासा एकसारखा करून घ्यायचा. आता इथं मी एक लोखंडी पॅन घेतलाय, त्यावरती अर्धा पळी तेल पसरवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पातळ असं थालपीठ थापून घ्यायचं. तुम्ही जेवढं जास्त पातळ थालपीठ थापाल तेवढं आपलं थालपीठ खुसखुशीत बनतं, त्यामुळे जमेल तितकं पातळ असं थालपीठ थापून घ्यायचंय. चला तर इथं आपलं थालपीठ थापून झालंय. मध्यभागी एक होल करून घ्यायचं. नंतर ज्यावेळेस आपण थालपीठ भाजतो तर बऱ्याच जणांचं थालपीठ वरच्या साईडने कोरडं होतं, तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, खालची साईड झाकण ठेवून भाजायची. त्यामुळे थालपीठ तर खालच्या साईडने पटकन भाजल्या जातं, त्याचबरोबर वरच्या साईडने थालपीठ सुकत नाही. आता इथं आपलं थालपीठ 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजलं होतं. झाकण काढायचं आणि थालपीठ पलटवून वरची साईड अशीच भाजून घ्यायची. चला तर 2 ते 3 मिनिटातच वरच्या साईडने सुद्धा थालपीठ भाजून झालंय. लगेचच काढून घेतल्यावर मस्त असं चविष्ट खुसखुशीत वरणाचं थालपीठ तयार झालं. तर आता नाश्त्याचा तिसरा प्रकार बनवतोय. तर त्यासाठी एक वाटी भिजवलेले हरभरे घेतले, त्यातलं पाणी निथळलं, मिक्सरच्या भांड्यात काढले. आता ह्यामध्ये 4 मिरच्या घालायच्या. तुम्हाला हिरवी मिरचीचं प्रमाण कसं कमी किंवा जास्त ठेवायचंय त्या अंदाजाने ठेवू शकता. त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, थोडंसं अद्रक घालायचं, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे घातल्यावर पाण्याचा अजिबातच वापर न करता वाटून घेतलं. आता ह्यामध्ये 1 वाटी जाड रवा घातला. तुमच्याकडे जो कुठला रवा असेल तो तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर पाव वाटी दही घातलं. आता इथं आपण 1 वाटी रवा घेतलाय, तर त्यासाठी 2 वाटी पाणी घालायचं आणि चांगलं असं हे वाटून घ्यायचं. आता इथं आपलं बॅटर बनवून तयार आहे. लगेचच एका भांड्यात काढलं. मला हे थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे आणखी अर्धा वाटी पाणी घालायचं. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातली. तुम्हाला ज्या कुठल्या भाज्या घालायच्या असतील त्या तुम्ही घालू शकता. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. तर हा नाश्ता बनवताना इनो सोडा काहीच घालण्याची गरज नाहीये, लगेचच नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं मी पॅन गरम केलाय. पॅनवरती 1 चमचा तेल पसरवायचं आणि पॅन चांगला कडकडीत गरम झाल्यावर बनवलेलं बॅटर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि खालच्या साईडने डोसा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता ह्यामध्ये आपण इनो सोडा काहीच वापरला नाहीये, तरीसुद्धा मस्तपैकी अशी जाळी आली आहे. खालच्या साईडने डोसा चांगला असा भाजून झालाय, पलटवून घ्यायचा आणि वरच्या साईडने सुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी डोसा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मस्तपैकी आपला डोसा भाजून झालाय. लगेचच काढून घ्यायचा आणि बाकीचे सुद्धा अशाच पद्धतीने बनवायचे. हाय प्रोटीन हरभऱ्याचा डोसा आपला तयार झाला.
आता आपण नाश्त्याचा चौथा पदार्थ बनवतोय, तर त्यासाठी इथं मी काय केलं, पाववाटी मुगाची डाळ एका भांड्यात काढली, नंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये भरपूर सारं पाणी घातलं आणि अर्धा तासासाठी डाळ भिजवून घेतली. तुमच्याकडे जर जास्त कमी वेळ असेल तर काय करायचं, कोमट पाण्यात जरी डाळ भिजवली तरी सुद्धा चालेल. आता अर्धा तासानंतर पाहू शकताय डाळ चांगली अशी भिजली आहे. ह्यातलं पाणी निथळायचं, मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. आता ह्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घातल्या. तुम्हाला हिरवी मिरचीचं प्रमाण कसं कमी किंवा जास्त ठेवायचंय त्या अंदाजाने घालू शकता. त्याचबरोबर 1 चमचा अख्खे धने आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातल्यावर पाण्याचा अजिबातच वापर न करता हलकंसं जाडसर असं वाटून घ्यायचं. तर हे वाटून घेतलेलं आहे ना, ते सध्यासाठी बाजूला ठेवायचं. आता इथं मी काय केलं, अर्धी काकडी बारीक अशा किसणीने किसून घेतली. नंतर त्यामध्ये बाकीचंही काही साहित्य घालायचंय, तर त्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घातलं, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हातावरती क्रश केलेला ओवा घालायचा, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मुगाच्या डाळीचं वाटलेलं मिश्रण आहे ना ते घालायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता पाहू शकता इथं चांगलं असं मिक्स करून झालंय. तर ह्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याचा वापर करण्याची गरज पडत नाही, कारण की ह्यामध्ये आपण काकडीचा वापर केलाय. त्याचबरोबर मुगाच्या डाळीचं मिश्रण घातल्यामुळे बरंचसं हे आधीच पीठ भिजलं जातं. फक्त लागेल तेवढंच पाणी घालून अशा पद्धतीने भाकरीला जसं पीठ भिजवतो त्याच पद्धतीने पीठ भिजवायचं. तर आपलं इथं पीठ भिजवून झालंय, लगेचच थालपीठ बनवायचंय. तर त्यासाठी इथं मी छोटासा गोळा काढला, हातावरती थोडासा एकसारखा करून घ्यायचा. इथं मी पॅन घेतलाय, त्यावरती एक छोटी पळी तेल घालायचं आणि अशा पद्धतीने जमेल तितकं पातळ असं थालपीठ थापून घ्यायचं. थालपीठ थापून झाल्यावर मध्यभागी होल करायचं आणि आधी ज्या पद्धतीने आपण थालपीठ भाजून घेतलं त्याच पद्धतीने हे सुद्धा थालपीठ भाजून घ्यायचं. झाकण ठेवून खालच्या साईडने थालपीठ भाजून झालंय, पलटवून घ्यायचं आणि थालपीठ मस्त असं खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेतलं. एक जरी खाल्लं तरी पोट भरेल असं आपलं मुगाच्या डाळीचं आणि काकडीचं थालपीठ इथं तयार झालंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा बनवा. आता आपण नाश्त्याचा पाचवा प्रकार बनवतोय, तर त्यासाठी इथं मी काय केलं, एका वाटीमध्ये पाव वाटी हरभऱ्याची डाळ काढली आणि भरपूर सारं पाणी घालायचं, झाकण ठेवून 2 तासासाठी भिजवून घ्यायची. 2 तासानंतर पाहू शकताय डाळ मस्तपैकी अशी भिजली आहे. आता आपण ही सध्यासाठी बाजूला ठेवली. आता इथं मी अर्धा दुधी घेतलाय. हा दुधी कवळा होता त्यामुळे त्याचा साल आणि बिया काढून घेतल्या नाहीयेत, असाच मी किसून घेतलाय. आता आपला हा दुधी किसून झालाय. ह्यामध्ये काय करायचं, एक वाटी पोहे घालायचे आणि मिक्स करून 10 मिनिटांसाठी असंच राहू द्यायचं. 10 मिनिटांनंतर आता आपण ह्यामध्ये भिजवलेली हरभरा डाळ घातली, त्याचबरोबर 1 चमचा लसूण, मिरची आणि अद्रकाचं वाटण घातलं. आता हे वाटण बनवताना इथं मी 8 ते 10 लसूण पाकळ्या, 4 ते 5 मिरच्या आणि 1 इंच आलं थोडंसं जाडसर कुटून घेतलं. त्याचबरोबर 1 चमचा कुटलेले धने, 1 चमचा जिरे चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग. मग ह्यामध्ये पाव वाटी ज्वारीचं पीठ घातलं, अर्ध्या लिंबाचा रस आणि पाव वाटी कोथिंबीर घालून चांगलं असं मिक्स केलं. यामध्ये आपल्याला पाणी घालण्याची अजिबात गरज नाहीये, दुधीमध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. चला तर इथं आपलं पीठ भिजवून झालंय. नंतर अशा पद्धतीने चौकोनी शेपमध्ये कटलेट बनवून घ्यायचेत. तुम्हाला जो शेप द्यायचा असेल तो शेप इथं तुम्ही देऊ शकता. एक कटलेट बनवून झालाय. काही अशाच पद्धतीने कटलेट बनवून घेतल्यावर लगेचच शॅलो फ्राय करायचे. तर त्यासाठी इथं मी पॅनवर 2 पळी तेल गरम केलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर एक एक करून सगळे कटलेट अशा पद्धतीने सोडायचे आणि खालच्या साईडने चांगले असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. इथं पाहू शकताय 4 ते 5 मिनिटातच खालच्या साईडने मस्त असे शॅलो फ्राय झालेत. लगेचच पलटवून घ्यायचे आणि वरच्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. पाहू शकताय मस्तपैकी कटलेट भाजून झालेत. एक एक करून सगळे असे कटलेट काढून घ्यायचे. बऱ्याच जणांना दुधी आवडत नाही तर त्यांच्यासाठी बेस्ट असे पौष्टिक दुधीचे कटलेट तयार झाले. तर नाश्त्याचा शेवटचा आणि सहावा प्रकार करण्यासाठी इथं मी काय केलं, एक गिलका तर आधी बारीक अशा किसणीने किसून घ्यायचा. तर आता ह्यामध्ये आपण एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन घालायचं. नंतर ह्यामध्ये एक चमचा लसूण आणि मिरचीचं वाटण घातलं. तर हे वाटण बनवताना 3 मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या हलकंसं जाडसर कुटून घेतलंय. पाव चमचा हळद घातली, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, चवीपुरतं मीठ, 1 चमचा कुटलेले धने, पाव चमचा हिंग. आता इथं पाव वाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे. ही मुगाची डाळ अर्धा तासापूर्वीच भिजत घातली होती. ह्यातलं सगळं पाणी निथळलं, यामध्ये घालायची आणि पाण्याचा अजिबातच वापर न करता मिक्स करून घ्यायचं. तर इथं मला थोडंसं हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे 2 चमचे पाणी घालायचं आणि हलकंसं सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं. आता इथं आपलं पीठ भिजवून झालंय. छोटासा गोळा काढायचा आणि मगाच्याच प्रमाणे ज्या पद्धतीने आपण बाकीचे थालपीठ थापून घेतले त्याचप्रमाणे हे सुद्धा थालपीठ थापून घ्यायचं. तर इथं मी पॅनवर अर्धा पळी तेल पसरवून घेतलं. नंतर अशा पद्धतीने पातळ असं थालपीठ थापून घेतलं. हे थालपीठ आपलं थापून झालंय. मध्यभागी एक होल करायचं आणि बाकीचे जे आपण थालपीठ ज्या पद्धतीने भाजून घेतले त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं. तर इथं झाकण ठेवून खालची साईड भाजून घेतली. नंतर पलटवून वरची साईड सुद्धा 4 ते 5 मिनिटांसाठी खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायची. चला तर इथं आपलं थालपीठ भाजून झालंय, लगेचच काढून घ्यायचं. शरीराला थंडावा देणारं मस्त असं गिलक्याचं खुसखुशीत थालपीठ तयार झालं. त्याचबरोबर नाश्त्याचे 6 प्रकार तयार झाले. तर तुमचा नाश्त्याचा जास्त प्रकार आवडता कोणता, त्याचबरोबर तुम्ही कधी ह्या प्रकारापैकी कोणता प्रकार ट्राय केला आहे का ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.